हा.
तेल.
तेल वय, तेल पुरायच पाहिजे ना. काय करायचं त्याचं? मला पाणी आणलं वय.
ह्या पिऊन आता देणार नाही राहिली.
काय लागा सरक तांबे रंग पाहिजे.
तुम्ही पिऊन आणि मला बी आणा.
ए तांबे गुणी एक.
काय?
चाललंय आता मसाला करायचा.
15 किलोची ऑर्डर.
15 किलोची ऑर्डर. घाम पडला, घाम आजली. बघा, तेलाचं पोडानेच काम चाललंय. पुरल का नाही लागेल?
कांद्याला बस की एवढी पहिली ना, पहिल्यांदा कांदा बस.
बर, कांदा भाजा. मिरच्या.
मिरच्याला तर टप ये की पाणी प्यायचं होतं ना तुम्हाला.
आणलं कोणतं पाजलं.
मला बियाला प्यायचं होतं म्हणून.
आणावं लागेल वय. हो का? कडे तापली हा? कडे भरपूर तापली.
उगाच लागतं टाकून. काय उद्या तुम्ही आणि परत ना.
हो, हाय की माझ्या हातात.
हातात असून काय करायचं?
का?
तेलाला पाहिजे.
हा धर. कसा का भाजला पाहिजे? चर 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 फुगला पाहिजे. वाळ आहे ना?
मग काय?
आलं पाणी पिऊन मी.
काय म्हणते पोरगी? काय कुठलं टपान करायचं का? तेलाचं काम आहे, मध्ये मध्ये येऊ नको. हं, आहे. घे बाया.
मग इथं बिल नाही.
होय. बेल ना.
मिरची हा.
आता बेलल्याला 8 दिवस सुट्टीच आहे.
पाणी प्या अगोदर.
तेल.
चांगला भाजून दे.
वरुटानं तिथलं.
काय तुम्हाला नाही सांगितलं ग?
वरुटा.
वर उठावं.
हो का नाही थोडं.
बर वर तुम्हाला कुठं दिसता होता. तुझी आज कसरत होणार आहे बरं का मी गेले गावात.
कुठं वा? मग काय तर.
डंकावर मसाला करायला गेला तुझी कसरत होणार आहे.
हा.
कुठे हीच ना?
हं.
कशात ठेवू आता ही? मसालाच भरपूर आहे. हा.
हा. हो ग.
घरात चालली दिसलं काय?
हाय.
भाजून भाजून चांगलं भाजून फुगून चांगलं.
अजून देते भांडी. मोठे कडे.
कसं आहे, कांदा तेलात भाजला का नाही मसाला जास्त काय टिकतो.
माझ्याला दिलंय.
हा, जास्त काय टिकतो आणि एक नंबर मसाला होतो. ही मिरची त्यात मिरची पावडर बी काढायची ना.
हो. ती 3 किलो आधी सेपरेट काढलेली आहे आणि परतचे बाकीचे इथे ते साईडला ठेवून. हा.
अगं मम्मी, नाही नाही
काय? हं? काय झालं?
करायला पाहिजे. 1300, तीन चौक 250, 250, 250 म्हटलं तरी तिला किती वापरणार? 250 कुठलं का तवा? तीन चौक 12,
हम्म.
तीन त्रिक 9 पाहिजे ह्याला मसाल्याला.
हम्म.
आणि ह्याला किती? हो, ह्याला वापरायची की बिडगी आहे ह्याला मिरची पावडरला वापरायची या.
तिला नाही वापरायची.
ती घरी वापरा करायची का?
घरी वापरायचं करायचं दिलं नाही.
नको त्यात घ्यायला मग
हा, त्याला नाही मिरची हे वापरायची.
बिडगी.
हा. एवढं तेल राहिलं का नाही? जरा हे घेतल्यामुळे एवढं काय त्यातनं निघलं.
मालवणी आणि ही 300 म्हणजे 3 त्रिक 9. ही जाऊन दे एवढी ह्याला, एवढी ह्याला आणि एवढी ह्याला. ही काढ लागेल खाली आता. एक कॅरी बॅग आहे का मोठी?
आहे.
कुठे?
हो, ते कुठं तरी.
ह्यात आहे की मग.
हो बाई, लांब ठेवा.
कुठं ठेवली की मग मग अशी कॅरी बॅग
बरताना गार होईल होती कुठं तरी.
पुढं आणलं होता की.
कसला इथंच कागद होता मागाशी, मला दिसलं नाही.
नाही नाही, आता घरात घरात आणलं होतं की. हो, इथंच आहे पहिलं.
इथंच आहे पण दिसेना.
काट्याखाली.
इथंच आहे पण दिसेना.
दिसना म्हणजे काय दिसना, पंक्चर होतंय.
मी तुम्हाला काय हो काम सांगितलं आता?
हा.
तुम्हाला मी काम काय सांगितलेलं?
मला सांगितलं जावं आहेत नाही तुम्ही इथून.
जावं नव्हतं सांगितलं.
मग?
हळकुंड फोडून द्या म्हणलेलं.
ते दिले की तुला फोडून.
तीच मसाला परत ती परत लागणार आहे का?
टाकलं का?
लगेच नव्हतं लागायचं.
मग कोणाच कुठलं किती घेतलंय तो?
हो काही.
घेतलं ना बरोबर?
हो, घेतलंय.
कारण दोन प्रकारचा मसाला आहे त्यात.
मालवणी आणि मिरची पावडर.
मी काढतोय मिरची शेपरे ह्याला, मिरची पाहून त्याला. ती चालली माझी तक तक.
ते असं का झालं?
फोडून देऊ का तुला?
हो. नाद करायचं ना आमच्या कढईचा.
काय ग?
लगेच होतो.
ही मालवणीचं, हे मालवणीचा आणि तो घाटीचा.
आमचं कारभारी लाकडं फोडूनच कटाळले ते.
नाही, लाकडं असले फोडली लागा मी. घाम निघाला माझा.
लागते त्या वेपर्स भाजायला सगळ्याला लागते हा.
फोन कोणाचा आलाय का? 1 मिनिट बरं का. काय होतं, हळकुंड फुडली का नाही फुलती ती, फुलती ती लय भारी.
भाजते त्या आतमध्ये चांगलं जाते.
त्यामुळे दोन तुकडं करायचं, दोन लय नाही. वाळीत ना हडकुंडली
अगं बाई, तुला भाकी करता.
त्यामुळं.
ए कर बाया, तू भाकरी केल्यावर काय खायलाच माणसं नाही. काय ती कुठं आणायची माणसं?
मी
तूच आहे बाई.
हे टाकणार आहे का आता?
हो, हळकुंड म्हणतो.
कशी काम बसली?
मग कसं बस?
तसं नको पालथी भांडी घालून.
पालथी नाही, हे होतंय पडते बस. एवढ्या बसा येणार ना.
लई दिवसांनी मसाला करायला घेतला.
हम्म.
आणि जास्त एकदम ऑर्डर आली आता. जवळ 15-16 किलोची ऑर्डर आली आहे मसाल्याची. हां, ते दोन्ही फोडले आता. हम्म, हम्म. तिकडे शेवट भाजा.
हो, ठीक आहे.
मिरची तर लई कडक वाढली.
मिरची कडकच लागते.
बाय.
कांदा बरोबर मी.
कांदा गार होतो. कायच लगेच भरू नका, गार झाली. हो, बघ हळकुंड कसली फुलली ती आजची.
फोडल्यामुळं असं आहे बघा. मिरची तुम्हाला दाखवतो, मिरची कशी लालगुन जाईल. होय, मिरची पावडर मसाल्याला एका आणि ही जास्त आहे ती मालवणी घाटी मसाला, सॉरी. इकडे बिडगी वापरायची त्यात. इकडं मसाला काढलाय, कांदा तळलाय आणि हळू कोणते तुम्हाला दाखवायचे राहील. बघा कसं काय सुगरण नाही तर म्हणताल दादा खरंच सुगरण वहिनी. अहो, वहिनी सुगरण आहे, पण आपलं कोणत्यात धरत नाही आपल्याला उबेरजीत. आता गार होऊन ती ती तळ. आता आता काय तळायचं? ती तळायचं आणि ती तिथंच टाकायची. <coughs> आज बघा उशीरच होणार आहे लई. स्वराब नाही ताऊ माझी मदत करती. कुठे गेली काय नाही स्वरा? का ग बाळा? हम्म. मला मी म्हणजे म्हणतो रंगी हो ना. हम्म. हम्म. आ. देशी लसूण, चला देशी लसूण कसं काय आहे? देशी लसूण नाद करायचा नाद. <laughs> ही इलायची कुठे घरची इलायची आणली मी?
हाय हाय थांबा.
हा, एका साईड ठेवा, लय होईल नाही तर ती मग
नाही, थोडंसं थोडं.
करपून देऊ नको. नॉर्मल तळायची. कसं आहे, आपण शिकवावं लागतं अगोदर, नाही तर बाय मग पुढं बसत नाही. म्हणजे तुमचं तुम्ही करा मग, सांगावं लागतंय का नाही?
करा तुमची तुम्ही.
हा.
करा तुमची तुम्ही.
नाही, मला काय जमतं.
मला रांग्या म्हणतात रांग्या. चला धन तळले बरं का, तळास लय लय ती.
उघडून तर द्यायचं नाही.
तिकडे उघडून.
लसूण सोललाय तर नका बी नाही.
नकानी होते ना. अगं तेल सगळं तळायचं.
सगळं सगळं काय हलवायचं नको मग.
तेल वाटतं?
तेल ओतायचं.
हा.
ओता तेल.
कुठे?
तेल नाही ओतलं तर चालतं.
नाही नाही, थोडं टाकी तेल, नॉर्मल टाकी.
होतं तेल त्यातच.
हं?
तेल होतं त्यात सर.
टाक तर नॉर्मल.
दुसऱ्या गाण्याला.
कसं तेल असतं चांगलं असतं.
कसं तर नाही तर देशी तर.
देशी दण आहेत देशी. फक्त तेल थोडं वापर. एकदम देशी दंड वास कसला येतो या. हा हा, तेल टाक बरं का, तेल टाक, तेलात नाही काढ. कारभारीला सांगून कठाळ लाग, कारभारीन काय का ना.
कसं भाजलं ते? असं भाजायला लागतं.
आता तेल टाक थोडं. बघा पुड्यानेच तेल आहे, कमी आहे का नाही?
सगळं पुढे नाही.
कागद टाक नको.
माझं काय घेऊन गेली.
मम्मी माझा घालाय.
ए गा बघ बाया, बघा हो तिकडं.
बर.
माझा घाल तिथं.
तिथं नाही, ते औषधाचं आहे, तोंडात घालशील.
मला म्हणतात दळणं भाजून कसलं भाजलं भाजलं. मोठ्या कडाचा किती फायदा.
कडे का तेवढ्यासाठी आणली कडे.
वापरून भाजतो.
हम्म.
पेपरचा कागद आहे का होतं वाईट? पेपरचं कागद आहे काय? कढईवात उचलतं.
का?
ते बाहेर काढायचं थोडं.
राहून दे की, टाकतात काय टाकायचं तुला त्यात?
तेल ओतायचं, दुसरं नाही टाकायचं.
होत की मग.
इथं ना राहिलं ठेवायचं.
काढ बाहेर, बाहेरच काढ, बाहेरच काढ.
नाही चांगलं काय ते.
राहून दे, फडकं जवळ ठेवायचं बसताना. कसं सांगायचं तुला ग?
आता काय झाले सांगू खरं तुम्हाला?
मला रंग्या म्हणतात रंग्या.
कढाई कडे खाली घ्यासाठी म्हणून.
हे टाकू घेत होय.
अहो, गार होते सगळं. गरम नका बोलू.
बसते भारी ते.
हे नाही ह्यात ओतून घ्या परत. हे तिन्हीच एकत्र करा म्हणजे गार होईल.
थांब की.
मग कढई उतरा म्हणून म्हणलं, कारण की खोबरं चिरलं नाही अजून.
खाली ठेवावं लागेल.
हा, झालं.
असं घ्यायचं खाली काय.
नाही की पडकी तिथंच पडकी. म्हणून म्हणते थोडं 2च मिनिटं घ्या, 2च मिनिट फक्त खोबरं.
अयो, बसते लागलं.
म्हणून म्हणते ते तो तिथं फडकं आणा गं. तेच गोड निघाले. खोबरं चिरलं असतं मगाचपासून तर आता कुठं पडलं असतं ते. हो हो हो. तुझ्या पुरीला सुरक्षित आहे बाबा. थांबा घ्या, ओके.
गरम झालं. बर. झालंय बघा आमचं आता. आता भरायचं राहिली, एक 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 भरायचं आणि हलायचं.
हा, कुठं?
गावात नाही. आता आम्ही हे भरून घेतो बरं का. हे बघा, बघू शकता का घाटी मसाला? हा, नुसता खडा गरम मसाला आहे, नाद नाही करायचा. बर, ह्यात नाही काय टाकायचं ना?
12 महिने सेवा चालू. हा.
ही 12 महिने सेवा चालू हा.
12 महिने कधी मागवू शकता.
मसाले.
कधी बी हे तुम्हाला उपलब्ध आहे.
कांदा नाहीच बसणार. लय बारकं.
मोठी पिशवी आणायची.
कुठली कुठली मोठी पिशवी आणू? नाद करते का नाद?
हो.
15 किलोची ऑर्डर आली या. हे अशी तशी नाही.
घाटी मसाला, मालवणी मसाला, मिरची पावडर.
झालं शिवून दोन.
हात पाय धुवा आणि जावा खेळाय आता. हा. काय ग म्हणली पोरगी ही? पोरगी.
जर तीळ.
तीळ फक्त राहिलं ते बाजूला.
तेल टाक, तेल टाक.
किती तेल आहे बघा.
आहे का मग नाही काय म्हणते. हा, भरपूर आहे, भरपूर आहे.